येवला येथे तालुका काँग्रेस कमिटीतर्फे लोकसभेतील विरोधी पक्षनेते खासदार राहुलजी गांधी यांना धमकी देणाऱ्या विरोधात गुन्हे दाखल करून अटक करण्याबाबत तहसील कार्यालय येथे नायब तहसीलदार श्रीमती निरंजना पराते यांना निवेदन सादर करण्यात आले. त्याप्रसंगी तालुका अध्यक्ष समीर देशमुख, शहर अध्यक्ष प्रीतम पटनी, बाळासाहेब मांजरे, सुरेश गोंधळी, नानासाहेब शिंदे, भगवान चित्ते, निलेश शिंदे, शिवाजी वाघ, अनिल मुथा, ऋषी सोमासे आदी कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देशाचे नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते सन्माननीय खासदार राहुलजी गांधी यांना जीवे मारण्याच्या धमक्या दिलेल्या आहेत. केंद्रीय मंत्री असं म्हणतात की राहुलजींची त्यांच्या आजींसारखी हत्या करू. आमदार संजय गायकवाड म्हणाले की राहुलजींची जीभ छाटून आणणाऱ्यांना बक्षीस दिलं जाईल. खासदार बोंडे म्हणाले की राहुलजींच्या जिभेला चटके दिले पाहिजे. हे वक्तव्य म्हणजे या भाजपचे आणि भाजपच्या मित्रपक्षांच्या या नेत्यांचे वक्तव्य म्हणजे देशाला असहिष्णुतेकडे आणि अराजकतेकडे नेणारं लक्षण आहे. या देशामध्ये शांतता आणि सुव्यवस्था नांदावी यासाठी महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रयत्न केले. राहुलजींना अशा धमक्या देणाऱ्यांवर त्वरित कारवाई करून त्यांना अटक करावी या मागणीसाठी आज आम्ही येवला तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि येथे निषेध आंदोलन घेतलेलं आहे.